तर मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आहे आता आमच्या शॉपमध्ये, म्हणजे भंगार दुकानात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचं भंगार व्यवसाय म्हणजे bhangar dukan या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलो की आपलं मोबाईल शॉप दोन्ही पण ते मोबाईल शॉप तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलो. तर अजून व्हिडिओ कोण बघितला नसाल तर खाली लिंक दिलेली आहे, नाहीतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. तर चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, हे आपलं गोडाऊन आहे भंगारचं. तर आतून असं आहे, तुम्हाला मी पहिला बाहेरनं दाखवतो. तर मित्रांनो, हे आपलं गोडाऊन आहे. हे असं आपल्याकडे गाड्या असतात फेरीवाल्यांची. तर हे आपलं गोडाऊन आहे मित्रांनो. असं वर माळा केलेला आहे scrap टाकण्यासाठी. हे असे एक गाडा असतो, ढकल गाडा. तर त्यावर असे प्लॅस्टिक माल म्हणजे असं घेऊन जातात आणि scrap गोळा करून आणतात. हे टप, बालडी वगैरे, घागर, जे घरात जे लागणारे वस्तू असतात ना, ते ह्या गाड्यावर ठेवून फेरीवाले घेऊन जातात आणि scrap घेऊन येतात. तर आपले गोडाऊन आहे मित्रांनो अशा प्रकारे. तर ह्या साईडला आपण लोखंड ठेवलेले आहे असं, आणि या साईडला प्लास्टिक आहे. तर आपले हे गोडाऊन आहे 20 बाय 20चं. तर हे आज आलेले scrap आहे. हे गाडा आहे आमच्या काकांचं. हे काका ॲल्युमिनियमची भांडी घेऊन जातात. हे आज आलेलं scrap. हे काका पूर्ण ॲल्युमिनियमची भांडी घेऊन जातात, असं किटल्या वगैरे. तर यावर पूर्ण ॲल्युमिनियमची भांडी आहेत. तर या साईडला पूर्ण प्लॅस्टिक टाकलेलं आहे आणि या साईडला पूर्ण लोखंड आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आपलं scrap चं गोडाऊन. तर हे आमचे बंधू शोले, शोले पिक्चरमधले शोले. भाऊ, तुझं नाव काय?
सोहम.
सोहम, सोहम, सोहम. तर हे सोहम आहे, याला शोले म्हणतात प्रेमाने. शोले ना का शोल्या?
सोल्या.
तर भावाची कटिंग बघू शकताय, मॉडेल आहे भाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.